नमस्कार.
हो नमस्कार.
झाला आज एक नंबर हा?
झाला झाला महाराज.
वाटलं होतं सकाळी आज?
आम्हाला शंभर टक्के बैलावर गॅरंटी आहे की बैल आमचा मैदानात गेल्यावर काहीतरी करणारच.
हा हा.
म्हणजे आम्ही नियोजन करूनच आलेलं, बैलाचा शेवट आज महाराष्ट्र केसरी करूनच आम्हाला बैल मुंबईला पाठवायचा होता.
हो, मुंबई जाणार ना बैल?
हो बैल आज आजच बैल मुंबईला निघालेला. म्हणजे आमच्या सगळ्यांच्या ग्रुपच्या डिसिजन बैल आज थांबलाय मैदानासाठी, नाहीतर काल आजच बैल जाणार होता.
हा हा. पहिला नंबर कसं काय नियोजन केलं?
पहिलवान आम्ही दोन तीन मैदान बैल पळताना बघत होता, त्या बैला म्हणजे बैल पळतच होता,
हा हा. करू दे त्यांना पाणी, या इकडे. हा हा
बैल पळतच होता. मग तो बी बैल पळतोय, आपला बी बैल पळतोय, गाडी पळेल म्हणलं, झालं नियोजन.
हा. खट्ट झालं ना पण नियोजन?
ते बी आपल्याला काय, ती बी पैलवानाला एक नंबर पोरायची, ती बी आपल्याला काय पायऱ्याला नाही म्हणजे नाही, ती लगेच बैल मागितलं मागितलं हो म्हणते.
हा.
त्यांचा बी फोन आलेला, आपली गाडी हाणू, झालं दोघांच्या संमतीने नियोजन झालं बैलाचं.
आता आता पुसेगावचं काय नियोजन राहील अंदाज?
पुसेगावला बैल येणार आता, मुंबईला जाणार उद्या बैल, पुसेगावला बैल येणार आपल्याकडे.
हा. माघारी का?
हो माघारी पुसेगाव मैदान शंभर टक्के धावल बैल.
आणि परत तो जोम लावला आहे का नाही तो? कारण बैल चांगला पळायला लागला आहे का नाही?
बैल बैल आत्ता बैलाचं तिसरं मैदान आहे, बैल कायम कंटिन्यू बोलायला आणि बैल आल्यापासून कंटिन्यू बोलायलाच, एखादा दुसरा अड्डा मार खाल्लाय.
आत्ता नाही गती लावली ना पुष्पानं.
आणि असं नाही आम्ही एक नंबरातली बैल घेऊन कधीच पळालो नाही.
हा
आमचा बैल आला तेव्हापासून आमचे मित्र आहेत सगळे, सगळ्यांना बैल मागितले आम्ही एक नंबरातली, आम्हाला बैल कुणी दिला नाही.
हा.
आम्ही शेवट ह्याची त्याची बैल घेऊन आम्ही आज पळालोय.
पण आजचं काय सांगितलं, महाराष्ट्र केसरी पदवी भेटली.
आज म्हणजे सगळ्यांचं पोरांचं बघितलंय तुम्ही आता काय बैल आमचे काय पोरांनी कधी बैलांना नाराजच केलं नाही, आज बी बैलांना नाराज केलं नाही.
हा. पण लय मोठी पदवी भेटली आहे ना अमरशेठाच.
आज म्हणजे म्हणजे गुलाल माणसाला भेटत नाही, पण आज आम्हाला महाराष्ट्र किताब महिलांना भेटवून दिला. म्हणजे आमच्या मुंबईवाल्यांसाठी आमच्या नारायण शेटची पण इतके दिवस बैल पाहते, त्यांना बी कधी महाराष्ट्र केसरीचे बैल झाली नव्हती, पण त्यांचं पुसेगावात राहिलेली त्यांची बैल, पण आता चालूला काही नव्हती, बैलांना नाव करून दिलं. मग आमचं पण घाटावल्यांचं पण नाव केलं.
पण वाटते का नाही, मी त्याला बारक्या बनावाचं बैल पुष्पा लय तुमचा हात आहे ना अमरशेठ घडवायला, पण बैलानं ठेवलं आहे ना, खरा बिनजोडचाच आहे ना बैल.
हो बैल तुम्ही हो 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 बैल बैल शंभर टक्के ठेवला. बैल खरा बिनजोडचा बैल, मुंबईवाल्यांचा बिनजोडचा बैल दाखवून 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 दिलं.
त्यांना आज दाखवून दिलं ना की तीन फेऱ्यात पण ते पळू शकतो.
आणि सगळ्यात विशेष सहकार्य आम्हाला मुंबईवाल्यांचं जास्त या, म्हणजे त्यांच्या आमच्या माग कधीच कारकीर्द नसते, तुम्ही काय करताय बैल कोणाबरोबर पळवताय, कधीच आम्हाला बैल मुंबईवाले विचारत नाही ती.
हा हा.
आणि त्या निव्वळ त्यांच्या निस्वार्थपणामुळे आज बैल पळतोय.
सांगायला पण आहे का नाही आणखी?
हो सांगायला अभिमान आहे आमच्या मुंबईवाल्यांचा, शंभर टक्के त्यांच्यामुळे बैल पळतोय आमच्या गोष्टी.
हा. आता कशी नियोजन राहते इथनं पुढे पुष्पाची वय अमरशेठ?
आता मुंबईत बिनजोडचे त्यांचे नियोजन पण
एकदा गेला की तिकडे तिकडेच का बैल?
हो पळवतात, आपलं पण संभाषण असतं, आमचं रोज फोन असतो, ह्याच्याबरोबर पळेल का, ह्याची गाडी फिरवू का, असं तसं असतं किरकोळ विषय.
हा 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 हा. पण आता सगळं नियोजन आता खिच आहे ना.
हो हो बैलांना काहीतरी आज करून गाड गाजवून बैल मुंबईला निघालो एवढंच सांगेन.
बोरांची काय प्रतिक्रिया आहे गाववाल्यांची पण?
पोरांचं काय म्हणजे अख्खं गाव वाटलेलं, म्हणजे आमच्या भागातलं मैदान होतं.
हा हा, बोल बोल बोला.
म्हणजे आज सगळं म्हणजे जे आमच्या गावातले जेवढं नाद आहे पोरांना सगळ्या सगळी आज एवढी एवढी मोठी होती, म्हणजे वयस्कर लोक
हा
आम्हाला बैलाचा इतका अभिमान आहे की आमचं नावच केलंय सातवडचं.
होती.
हा, सातारा पाडळीचं नाव करून.
हा. आणि सातारापासून जवळ मैदान आहे ना.
हो हो शंभर टक्के.
आज वाटलं होतं सकाळीच की आपला नंबर होतोय.
नाही, बैल आमचा गुलालात राहणार हे मला माहित होतं, पण जशा काय गाड्या सीमेला प- म्हणजे फायनलला पुकारल्या, गाड्या आमची दोन नंबर तासावर लागली, तेव्हा पोरांना मी सांगितलं आज एक करायचा बैलाने, म्हणजे तेवढा बैला आपला कॉन्फिडन्स पण आहे.
हम्म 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 कसं काय ओळखली सकाळी फ्रेश मूड मध्ये?
बैलाचं काय, बैल आड्यात आला की गुलालाच्या हिशोबाने येतो आम्ही, पण बैलानं गट काढला सीमे काढला की आम्हाला कळतंय बैल करतोय एक नंबर आज काहीतरी.
हम्म आज सकाळी
दोन फायनली एक नंबरच्या गेले ती, आपला कलेडोनचा लक्ष्मणराव आणि निंबाळकर सरांचा सर्जा.
हा हा अरे वा,
गणांच्या मैदानात निंबाळकर सरांच्या बैलावर एक नंबर केला आपण. आणि आता विशेष म्हणजे सलग तिसरा हा बैलाचा हॅट्रिक आहे बैलाची, लागोपाठ तिसरा बैलाचा गुलाल आहे.
म्हणजे हा होय, कुठल्या कुठल्या मैदानात दोन झाला?
हा आता बावडे कुठं चोराड्याला बैलाचा तीन नंबर झाला.
हा हा
आणि अजून बावडे त्याच्या आधी कुठलं ते ह्याच्यावर
तसं हे मैदान नामांकित ना लय मराठी केसरी.
हो नामागी जुनं महाराष्ट्र केसरी पहिली जी आपल्या भागात म्हणजे कोरेगाव तालुक्यात यात्रा चालू होती, त्या भागातली पहिली यात्रा इथून मैदान चालू होते ती खरी मैदानाला, यात्रेच्या मैदानाला खरी इथली इथनं चालू होते ती.
हा हा की नाही का? आणि मग आता खरा मान तुम्हाला भेटला आज मराठी, पहिला मान भेटलेला मराठी केसरी.
खरा महाराष्ट्र हो पहिला मान. बैल खरा आपला बिनजोडचा बैल मुंबईत म्हणजे टॉपच्या शर्यती गेल्यात, बैल मुंबईत एक नंबरातला बैल, बैल खरा बिनजोडचा,
हा माहिती आहे नंतर म्हणले. हा मोठे मोठे बिनजोड गेली ती.
मोठ्या मोठ्या बिनजोड गेल्या बैलानं.
होय का?
हा
मी ऐकले बिनजोडला नाव ऐकले, पुष्पा चांगला आहे ना. पण आता तीन फेऱ्यात कसं काय नियोजन टाकलं अमर शेट की तीन फेऱ्यात गेले?
बिनजोड तीन फेऱ्यात आपल्याकडे हा दोन वर्ष झाला बैल येतोय.
हा
हा बैल खरा नारायण शेठ दामसे कुटुंबी कर्जत, मास्तर ग्रुप कर्जत, आणि आपलं सातरोडची आमची टीम आहे सगळी, सगळी आमची पोरं आहे, आम्ही सगळी मिळून नियोजन करतो.
हा हा हम्म हा बैलाचं का?
हा बैलाचं नियोजन खट्ट राहतं, असं नाही की कोणी एकटं नियोजन करतो, सगळ्यांच्या विचारानं आमचं नियोजन होतं.
पण नियोजन खट्ट राहते ना सगळं.
आम्ही बी नियोजन करतो, आम्ही मुंबईवाल्यांना बी विचारतो, असं कोणाला डावलं नाही, कोणाचं काय नसतं आमच्याबद्दल, सगळं आपलं सगळ्यांचं होकार असतो, त्यामुळे नियोजन खट्ट होतं.
पहिला नंबर कसं काय डोक्यात आला नियोजन करूया?
पहिलवान हा दोन तीन मैदान आम्ही पाहताना चांगला बघितलेला, बैल पळत होता, मध्यंतरी गॅप घेतलेला, पण बैल आता दोन तीन मैदान चांगलाच पळत होता.
नाही, पळत होता पण मध्यंतरी वाईज पॉज होता लागल्यामुळे. हा
तो तो पण बैल असा एक नंबरातल्या बैलांना पळत म्हणजे एक नंबरातला बैल घेऊन पळत नव्हता.
हो नाही ती पण लय नाव गेलेलं पहिला नंबर आहे ना.
तेव्हा बी बैल नाही, आपण बी कधी एक नंबरातला बैल घेऊन पळवला नाही.
हा
आपण आत्ता भावतर जी बैल घेतली ती दोन नंबरातली तीन नंबरातली घेऊन आपण बैल म्हणजे आत्ता भावतर फायनलला राहिलेलो आहे.
हम्म. हा एक मिनिट, वाटेवरच्या पहिला नंबर कसं काय नियोजन अमर शेटाचं झालं?
आणि एक नंबरच्या माणसांना बैल पहलवान आम्ही दोन तीन मैदान झालं बघत होतो, बैल बैलच पळत होता, त्या बैलाला बैल लागत नव्हता, आमच्याही बैलाला बैल लागत नव्हता.
हम्म. हो पण
आम्ही म्हणलं आमच्या म्हणजे सगळ्यांनी सागरभाऊ चंदन असेल, आम्ही म्हणलं ही गाडी पळेल, त्या विचारानं आम्ही नियोजन केलं बैलाचं,
पण नियोजन खट्ट झालं आहे का नाही?
नियोजन खट्ट झालं.
तुम्हाला असं गटाला वाटलं बाबा मोठ्या गाड्या कशा?
आम्हाला पायरा झाला तेव्हाच वाटलेलं बैल बी आमचा गुलालात होता की गाडी आपली फायनलला राहणार.
हा मला वाटतं सेमीत पण चांगल्या चांगल्या गाड्या होत्या, आहे का नाही?
सेमी चांगल्या चांगल्या गाड्या होत्या.
कशी झाली लढत, कुठून निकाल घेतला काय?
ल- लढत निकाल पर्सेंट ड्रायव्हर आपला निकालाचा बादशाह लावली आपली निकालात गाडी.
हा, म्हणजे पुढे लागली गाडी, म्हणजे कव्हर केली का कसा विषय?
हा, पुढं निकालात. हा हा हा
म्हणजे गाडी चांगली पडली आहे का नाही?
चांगली पडली गाडी वा गाडी.
ड्रायव्हर काय म्हणतात सकाळीच गटाला गाडी आज पडते, गॅस लागलाय?
ड्रायव्हर ड्रायव्हर पेक्षा आमच्या पोरांचं इतकं कॉम्पिटिशन कॉन्फिडन्स आहे की आमचं बैल म्हणजे निस्वार्थीपणे सगळी पोरं येते ती, की कोणाच्या मनात का पाप नसतं, काय नसतं, कुठं बी मैदान असली तर आपली पोरं येते ती.
हा हा हा
गाडी ही बैलाव सगळ्यांचा जीव आहे, प्रेम आहे, त्यामुळे पोरं येते ती. गुलालाच्या हिशोबाने आम्ही येतो. आम्हाला असं काय नाही की एक नंबर करायचा असतो, गुलालाच्या हिशोबाने आम्ही मैदान येतो सगळेजण.
म्हणजे आज ठरवून आला होतास का? म्हणजे आज वाटलं तसं मला म्हणजे.
नाही नाही, आम्ही शंभर टक्के आमचा बैल येताना सुद्धा मुंबईतनं गुलालात आलेला, मुंबईतनं येताना सुद्धा गुलालात आलेला.
अरे बापरे. हा
चालू आहे ना बैल येताना मुंबईतनं येताना बी आपला गुलालातच आलेला.
आपला हा.
आणि बैल आज जाणार होता, पण आम्ही शेटला सांगून थांबवला आणि बैल आम्हाला जाताना बी गुलालातच घालवायचा होता मुंबईला.
अरे वा, ती पण आणि महाराष्ट्र केसरीची पदवी लावून आता
त्यामुळे बैलानं आणि ती बी महाराष्ट्र केसरीचा किताब लावून मुंबईत.
पहिलाच किताब लागला गेला की हिंदी केसरी कुठला आहे?
हो, पहिलाच किताब.
नाही ना, पाहिजे पहिले जे मैदानात सुरुवात होती आणि त्याला पुष्पाचा आपल्याला किताब पण भेटला आहे का नाही?
नाही, हिंद केसरी काय पहिलाच. हा,
आता किती दिवस बैल तिकडे असतो मुंबईला आपला?
मुंबईला आता त्यांचा सीझन बिनजोडचा जोपर्यंत पावसाळ्याला बैल आपल्यापाशी गाठा येतो.
होय का?
हा
म्हणजे आता कंटिन्यू तिकडेच पळवायचा
हो, कंटिन्यू तिकडच. आता आठ महिने तिकडे बैल पळणार, चार महिने इकडे बैल.
असं काय करता म्हणजे?
असं त्यांचं मुंबईला पाऊस चालू झाला की बिनजोड बंद असतात ना.
म्हणजे खरा बिंजोडलाच ट्रेन केला पुष्पा, मोठे मोठे खेळ असते बिंजोड आहे ना?
हा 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 सगळ्यात मोठ्या एक नंबरातल्या बिनजोड मुंबईच्या झालेल्या आहेत बैलाच्या.
बिंजोडमध्ये कोणा कोणाच्या पायऱ्यात पळतो तरी?
बिनजोड मध्ये सांगायचं म्हणजे मुंबईवाल्यांचं त्यांच्या नियोजनात मुंबईवाली पळावते ते.
म्हणजे तुमचा संबंध कधीपासून, म्हणजे तुमच्याकडे बैल कधीपासून पाठवला?
आमचं संबंध आमच्याकडे पहिला पहिला एक त्यांनी वजीर म्हणून बैल पाठवलेला, मिलिंद शेठ कडू त्यांच्या नियोजनात आम्हाला एक वजीर म्हणून बैल आलेला.
हा हा हम्म
त्या तेचपासून आमचा संबंध आहे. आमचा सागर भाऊ, योगेश दादा, त्यांचा नारायण शेठच पहिली बाबा निकमांकडे बैल पळत होती, तेव्हापासून यांचं जुनं संबंध आहे ते.
हम्म हम्म हम्म
म्हणजे पहिल्यापासून आमचा संबंध आहे शेठभर.
त्यामुळं काही विषयच नाही नाही.
हा,
पण बैल खरंच आज म्हणजे मराठी केसरीचा किताब काय सांगशील जरा, कारण किताबासाठी माणसं धडपड देत आहे ना,
किताबासाठी नाही पण गुलालासाठी माणसं धडपडतात आणि आमचं आम्हाला किताब भेटलाय, आनंद आहे.
आहे का नाही? परत कधी पायरा दिसेल काय पहिल्यांदा?
परत आता बैल ह्यालाच येईल आपला पुसेगावला.
होय, पुष्कळ यंदा नियोजन जोरात सांगितलंच त्यांना ते पुष्कळ पळवायचं,
हा, पुसेगावला जोरात. हो, नाही दरवर्षी आपला येतो. गेल्या वेळेस पण सिमेंट टाका टाकीत आपण पुसेगावला मार खाल्लेला आहे.
गट निघाला होता.
हा, गट काढलेला, सिमेंट टाका टाकीत मार खाल्लेला.
हा,
यंदा बी पुसेगावला सगळं हा सगळं नियोजन करूनच तयारीतच आम्ही उतरणार पुसेगावला.
यंदा लक्ष असेल पुसेगाव म्हटल्यावर मोठाच मानाचा मानणार आहे का नाही? होय का पुसेगाव यंदा?
अं, तरी काय पहिरे का तवाच ठरेल?
पायऱ्याचं म्हणजे सांगायचं म्हणजे पायऱ्याचं लय अवघड आहे. आम्ही एक नंबरातला बैल कधीच मागत नाही. बैल आल्यापासून आम्ही एक नंबरातली बैल मागतोय, आम्हाला बैल कुणीही दिला नाही. आम्ही अशी दोन नंबरातली बैल जे अशी बघून ठेवतो बैल, असं पळतोय बैल, ते बैलांना आम्ही पैर करून बैल पळवतो.
हा, त्याच नियोजनात सगळं मैदानाबद्दल.
हो. या मैदानाचं वैशिष्ट्य या ही कोरेगाव तालुक्यातलं पहिलं मानाचं मैदान, ही महाराष्ट्र केसरी किनीचं मैदान, हे मानाचं मैदान आहे.
हा,
यात्रेचं मानाचं पहिलं मैदान हे महाराष्ट्र केसरीचं.
इथं सुरुवात होती ना मैदानाला.
हा, इथनं सुरुवात होती मैदानाला. आता सीझन यात्रेचं चालू झाला मैदानाला.
पण पदवी भेटणं किताब भेटणं आहे ना अमरशेठ, माणसं धडपड आहे ना किताबासाठी.
धडपडतात म्हणजे माणसाला गट गावत नाही, कोणाला गावत नाही. ते काय आपण नंदीबद्दल कोणाबद्दल वाईट बोलणार नाही, पण हाय आनंद आहे काय आज.
आता हे नियोजनात आता पण कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाले, गुलाल राहिले तेव्हापासून?
आता लक्ष्मणराव बर आपण पळालेलो आहे, अं, टेंबरगन भिवंडीचा सो- सोन्याभर पळालेलो आहे, सर्जाभर पळालो, निंबाळकर सरांच्या सर्जाभर पळालेलो आहे,
हा हा, कोणावर?
गावातला पेडाभर पळालेलो आहे.
हा
म्हणजे राहिलेलो राहिलेल्या बैलांचे नाव सांगतोय.
हा हा.
बैलां चांगल्या बैलांवर आम्ही पळालेलो आहे.
आता बैल जेव्हापासून पळायला लागला, आता पहिल्याला अडचणी नसतील जसं जसं गुलाबात येईल
बैलाला जेवढा बैल पळेल तेवढा जास्त अडचण येते ती
कर
बैलाला. बैल आम्ही एक नंबरातला कधीच घालत नाही, कोणाला मागत बी नाही.
म्हणलंस का?
पण जेव्हा जसा जसा बैल राहिला की अनेक जण फोन करते ती बैल आम्हाला द्या, त्याला द्या, पण आमचं नियोजन झालेलं असतं. त्यांची मनं दुखावली जाते ती, आम्ही बैल देत नाही.
हम्म सगळं तुम्हीच बघता का अमरशेठ आता?
पण आमचं बी नाही, सगळे आम्ही बघतो, असं काय नाही. मी हा, सगळे आमची पोरं
होय का? मग पायरा किती दिवसाआधी ठरवलं होतं की पहिल्या नंबर करूया आज मैदानात पळायला?
नाही काय, जेव्हा मैदान पळेल तेव्हा एक दोन दिवसांना आम्ही पुढच्या मैदान नियोजन करत असतो. आमचा बैल आठ दिवसाच्या गॅपवरच पळतो. बैल आम्ही बैलाला बी आराम, बैलाला बी तकलीफ होत नाही.
होय, ही कशासाठी? पण त्याला अमरशेठ कधी फरक नाही पडला की तिथे एक फेरा आणि तिथे तीन फेरा?
नाही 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 कधीच नाही.
सुरुवातीला झालं काही तकलीफ जरा?
मग असं माणसांचा गैरसमज होता बिनजोडचा बैल एक फेरा पळतो, पण असं काय नाही. आमचा बैल तीन फेराला एक नंबर करून मी आमच्या बैलांना दाखवलेला आहे.
आता शेठ पण खुश असतील आज महाराष्ट्र केसरीचा किताब भेटणार.
आमचं म्हणजे शेटचं ना आमचं इतकं संबंध चांगलं आहे. आम्हाला शेट ना बैल आल्यास कधी विचार नाही तुम्ही काय करताय आणि काय नाही बैलाचं.
हम्म.
पण आम्ही बी एवढं म्हणजे प्रामाणिक आहे की आम्ही बी शेटला सांगितल्याशिवाय काहीच करत नाही.
होय, सांगून जाणार होता ना बैलाच?
सगळं आमचं रात्रीच नियोजन झालेलं, सगळे आम्ही फोनवर बोललेलो, सगळं झालेलं आहे. त्यांना सांगितलेलं आज बैल पळणार आहे.
होय का? ती जोरात आहे ना. अमरशेठ काय म्हणताय?
खरं म्हणजे आम्हाला ह्या माणसाचं विशेष सहकार्य लागलंय बैल आल्यापासून.
हा
आमच्या काकाचीच गाडी आहे, म्हणजे गायांचा मोठा गोठा आहे त्याचा, असं काय नाही गाडी म्हणून तो आमच्या बरोबर बैला बैलांच्या गाडी येतो.
हा, त्याच्यावर नियोजन करतात का?
घरी गायांचा खूप मोठा गोठा आहे त्याचा, तरी पण गाडी त्याची बैल आल्यापासून त्याची गाडी आपल्याला असती, आपल्याच बैलाला आहे. कुठं बी जाऊन द्या, पैसे द्या देऊ नका, काय बोलणार नाही आमचा माणूस. जेव्हा तुमचा बैल गुलाला राहील तेव्हाच त्याला पैसे.
होय,
आम्हाला बैल आल्यापासून आम्हाला ह्या काकाचं लय सहकार्य लागलं.
पण आजचं कसं फिलिंग आहे नेमकं की मार?
आणि बैलाचं सगळं तोच करतो. विशेष म्हणजे बैल आणायचा, पुढं धरायचा, सगळं म्हणजे बैला सगळं तोच करतो. बैल कुणाला धरून बी देत नाही, पुढे आल्यावर बैल मारतो एकट्या माणसाला आम्हाला बैल धरून
होय,
पहिली
देतो.
म्हणजे पुष्प.
पहिली आमची ही झालं, अमरशेठ म्हणला की पहिल्यांदा बैल आली मुंबईवरनं, आणि मुंबईवरनं पहिली बैल आली जॉयनर आणि कॅप्टन.
हा हा जरा तोंडाजवळ असू द्या. हा.
ही बैल आम्ही वडूजच्या मैदानाला नेली.
हा.
तेव्हा अमर बैल भरताना म्हणला की गुलाल घेईल तेव्हा तुला भाडं.
हा, चालतंय म्हणलं.
हा, आणि त्या दिवशीच आमचा हे गुलाल झाला.
त्या
पहिल्या
अरे वा.
गुलाल
दिवशीच गुलाल झाला मुंबईत आल्या
तेव्हापासून गाडी आपल्याला हीच ना?
त्या पैसनं गुलाल चालू झाला, ते अजून गुलाल तुटलाच नाही म्हणजे बैलांचा.
तुटलाच नाही आमचा.
होय.
म्हणजे तिन्ही बैल आले, आम्ही तिन्ही बैलांना आम्हाला गुलाल दिला की असं नाही की एका बैलांना दिला. पुष्पानं, कॅप्टन, जॉयनर, तिन्ही बैलांनी गुलाल दिले.
बैल लागत गेली तसं कोणाला होतच गेला का?
तिन्ही बैल उतरलेले, तिन्ही बैलांनी गुलाल दिला आम्हाला.
हा.